सुरगाणा तालुक्यातील दांडीचीबारी घाटात शुक्रवारी संध्याकाळी मोठी दुर्घटना थोडक्यात टळली. राक्षसभुवन कळवण या मार्गावर धावणारी ST बस खोल खड्ड्यात अडकलेली असून झाडाला अडकून बस थांबल्याने प्रवाशांचे जीव थोडक्यात वाचले. अन्यथा बस थेट दरीत कोसळून मोठा जीवितहानीचा प्रसंग घडला असता. या घटनेनंतर प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन प्रवाशांना मदत केली आहे. त्यानंतर ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि स्थानिक लोकप्रतिनिधींवर तीव्र संताप व्यक्त केला आहे. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की सुरगाणा दांडीचीबारी घाटातील रस्ता गेली अनेक वर्ष अत्यंत खराब अवस्थेत असून खोल खड्ड्यांमुळे वाहन चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. मागील 3-4 वर्षांपासून दुरुस्तीचे आश्वासन दिले जात असले तरी प्रत्यक्षात कोणतेही काम सुरू झालेले नाही. नागरिकांच्या वारंवार तक्रारींकडे प्रशासनाने सातत्याने दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. निवडणुकीच्या काळात मतांसाठी येणारे नेते रस्त्यांच्या समस्येकडे दुर्लक्ष करत आहेत. रस्त्यांची दुरुस्ती हा आमचा मूलभूत हक्क आहे. प्रशासनाने तातडीने याची दखल घेऊन काम सुरू करावे अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येते आहे. शेवटी ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत इशारा दिला, आता पुरे, पैसे न घेता मतदान करा आणि योग्य उमेदवार निवडा आणि आपल्या परिसराचा विकास घडवा. Uttar Maharashtra News Network साठी पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ.